कार्यकर्ते घेऊन बारामती या ठिकाणी गेला होता. काय नेमकं चर्चा झाली त्या ठिकाणी?
सगळ्याला माहिती आहे की एक 15 दिवसापासून इंदापूर तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न होते, अनेक मनामध्ये खदखद होती आणि काल पक्षाचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष तेजसिंह पाटील, महारुद्र बापू पाटील, छायाताई पडसळकर, संघटनेतली सगळ्याच नेते मंडळी यांचं असं ठरलं की आपल्या पक्षामध्ये काय 7 जण इच्छुक आहेत, 6 जण इच्छुक आहेत, तर ज्यांनी पक्षाकडे अर्ज मागणी केलेली विधानसभेसाठी इच्छुक असणार त्यापैकी कुणालाही उमेदवारी द्या अशी मागणी करण्यासाठी साहेबांना या ठिकाणी आम्ही सकाळी गेलो होतो. त्या पद्धतीनं साहेबांकडे या ठिकाणी देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्याकडे मागणी केली आणि साहेबांनी ही सगळ्या कार्यकर्त्याच्या भावना आज ऐकून घेतल्या. आणि खरं तर पवार साहेब हे नेहमीच सर्वसामान्य माणूससुद्धा बारामतीमध्ये कधी जायचं म्हणलं तर कुणाला अपॉइंटमेंटची गरज नसते. अनेक सहकारी शेतकरी बांधव साहेबांना कधीही बारामतीत जाऊन भेटतात. फक्त आज मोठ्या संख्येने जाऊन कार्यकर्ते साहेबांना भेटले, ह्याच्या पलीकडे काही नाही. साहेबांनी कार्यकर्त्याच्या भावना ऐकून घेतल्या, त्यांच्या मनामध्ये प्रश्न ऐकून घेतले, त्या संबंधित पवार साहेबांनी सगळ्यांना मार्गदर्शन केलं. आणि मार्गदर्शन करत असताना साहेबांनी हे सांगितलं की आम्ही कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही निर्णय घेणार नाही. नंबर 1. नंबर 2, पक्षाची सर्वे करतोय, त्या सर्वेमध्ये ज्याचं नाव येईल, जो विजय कॅन्डिडेट असेल त्याला पक्ष उमेदवारी देईल असं साहेबांनी संकेत दिलेले आहेत. त्या पद्धतीनं आम्ही सगळी कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांना भेटून आलो. सगळीच होती सहकारी, आप्पासाहेब जगदाळे होती, बाकी सगळे सहकारी होते आणि साहेबांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही आता आलो. ओके, नाही, बरोबर आहे ना. त्यांचं असं पक्षाचं असं म्हणणं होतं, आदरणीय साहेबांनी सांगितलं की आम्ही सर्वे करून सर्वेमध्ये ज्याचं नाव येईल त्याला आम्ही उमेदवारी देऊ असं साहेबांनी उमेदवारीच्या बाबतीतले संकेत दिलेले आहेत.
तुम्हाला काय वाटतं, कोणाला उमेदवारी मिळेल?
आता मला वाटतं मलाच मिळाली उमेदवारी, आलं का लक्षात? मलाच मिळावी असं माझी इच्छा आहे. बरोबर आहे का? तुमचा बी आशीर्वाद असू द्या.
हर्षवर्धन पाटील तुतारी घेण्याच्या तयारीत आहेत आणि वडापुरीमध्ये तसे संकेतही त्यांनी दिलेले आहेत. काय वाटतं तुम्हाला नेमकं?
नाही, मला नाही वाटत ते इकडे येतील म्हणून. माझं असं वैयक्तिक मत आहे, मला वाटत नाही इकडे.